श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये हो आणि तिचा आशीर्वाद सगळ्यांना प्राप्त हो. तर नमस्कार भक्तो, आज आपण जाणून घेणार आहोत की दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीपूजन तर करतोच, पण त्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री आपण माता लक्ष्मीची अगदी निरंतर सेवाभाव करत असतो. पण त्याच रात्री तुम्हाला तेरा दिवे आहेत ते लावायचे आहेत आपल्या घरामध्ये. तेरा दिव्यांचं महत्त्व खूप आहे, पण ते तेरा दिवे जे आहेत ते आपल्याला योग्य जागी आपल्याला लावायचे आहेत. ते कोणते आहेत आणि ते लावल्यामुळे आपल्या जीवनावरती त्याचा काय परिणाम होतो याची सविस्तर माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, युनिक काहीतरी तुम्हाला ऐकायला भेटेल आणि यातून तुमचा नक्कीच फायदा होणार आहे मित्रांनो. तर लक्ष्मीला आपण प्रसन्न करण्यासाठी तिची अगदी विधिवत सगळी पूजा करत असतो आणि पूजा केल्यानंतर आपल्याला हे तेरा दिवे जे आहेत ते माता लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित करायचं आहेत एका ताटामध्ये आणि ते तेरा दिवे आपल्याला योग्य त्या जागी अगदी क्रमाने तुम्हाला लावायचे आहेत मित्रांनो. असं म्हणतात की या तेरा दिव्यांच्या प्रकाशामध्ये माता लक्ष्मी स्वतः तेरा तेरा जे तेरा मुख्य जे साधन आहेत आपल्या जीवनातील ते आपल्या घरामध्ये आणत असते किंवा तेरा प्रकारच्या धनसंपत्ती ज्या आहेत त्या आपल्या प्रकार घरात आणत असते. आपल्याला फक्त धन हवं आहे का नाही, आपल्याला धन हवं आहे, समृद्धी हवी आहे, आरोग्य हवं आहे, सुखशांती हवे, सगळ्या गोष्टी आपलं जीवन स्थिर झालेलं पाहिजे, जीवनात संकटे नकोत, अशा तेरा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये शुभ घडणार आहेत. त्यासाठीच आपल्याला हे तेरा दिवे जे आहेत ते आपल्या घरामध्ये लावायचे असतात आणि ते कुठे लावायचे, क्रमवार आपल्याला ते कसे लावायचे याची आता सविस्तर माहिती मी पुढे सांगत आहे. मित्रांनो, आपण दिवाळीमध्ये आहे. दिवाळी असल्यानंतर आपण सकाळी उठून स्नान करून त्याची देवपूजा करत असतो. आपण उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजामध्ये छान अशी रांगोळी करायची आणि संध्याकाळच्या टायमिंगला आपण लक्ष्मीपूजन जेव्हा करतो तेव्हा तुमची लक्ष्मीपूजनाची जी काही विधी आहे ती झाल्यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला असे तेरा दिवे घ्यायचे आहेत. या तेरा दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल वापरायचं आहे मित्रांनो. फक्त एका दिव्यामध्ये माता लक्ष्मीच्या दिव्यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा आहे तो तिला लावायचा आहे. त्यानंतर हे तेरा जे दिवे आहेत ते तुम्हाला तुमच्या ताटामध्ये लक्ष्मी मातेच्या समोर प्रज्वलित करायचे आहे. प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, थोडीशी अक्षता दिव्यामध्ये टाकायची, फूल व्हायचं आहे ताटामध्ये. त्या सगळ्या दिव्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्या सगळ्या दिव्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा, माता लक्ष्मीचा प्रकाशमय उजेड आमच्या घरामध्ये होऊन आमच्या घरातील दुःख दरिद्रता ही निघून जायची आहे. आणि त्यानंतर हे तेरा जे दिवे आहेत ते आपापल्या जागेमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचा दिवा हा ठेवायचा आहे मित्रांनो. देवघराच्या समोर उजव्या बाजूला हा जो गणपती बाप्पांसाठी जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. विघ्नहर्ता बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात.
दुसरा दिवा जो आहे तो माता लक्ष्मी, जिथं माता लक्ष्मीचा फोटो आहे किंवा माता लक्ष्मीची जर तुम्ही पूजा केली असेल तर त्या पूजेमध्ये हा दिवा उचलून तुम्हाला अगदी मध्यभागी ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं की संपत्ती, सौख्य आणि ऐश्वर वाढत असतं. लक्षात घ्या, दुसरा दिवा हा तुपाचा असला पाहिजे, जो की माता लक्ष्मीसाठी ठेवायचा आहे. तिसरा दिवा असतो तो म्हणजे सरस्वती देवीसाठी. लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला म्हणजे सरस्वती मातेसाठी आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तो काय करतो की आपल्या घरातील जी लहान बाळं आहेत किंवा कोणी शिक्षण घेत असेल, कोणी कोणी जॉब वगैरे करत असेल तर ज्ञान आणि बुद्धी आणि शुभ विचारांची त्यांच्यामध्ये प्राप्ती करत असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्वतः सरस्वती माता विराजमान होत असते मित्रांनो. चौथा जो दिवा आहे तो कुबेर देवांसाठी असतो. लक्ष्मी मूर्तीच्या उजव्या बाजूला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामुळे धनवृद्धी, संपन्न संपत्तीमध्ये वाढ हा दिवा आपल्याला करत असतो मित्रांनो. पाचवा दिवा आहे तो तुळशीसाठी असतो. तुळशी मातेसाठी आपल्या घराच्या अंगणामध्ये जाऊन किंवा बाल्कनीमध्ये जिथं कुठे आपली तुळस असेल त्या तुळशीच्या कुंडाजवळ हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे काय होतं की घरातील सकारात्मक ऊर्जा वाढत असते. माता लक्ष्मीच असते तुळस, म्हणजे तिचा आशीर्वादसुद्धा आपल्याला लाभत असतो आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरात कायमस्वरूपी वास करत असते. माता लक्ष्मीचं आपल्या घरात आगमन होत असतं मित्रांनो. सहावा दिवा अतिशय महत्त्वाचा आहे. हा दिवा आपण नेहमी तर लावत असतो, पण आपण नेमका दिवाळीमध्ये लावायला विसरतो आणि त्यामुळेच कुठेतरी आपल्या घरात आपल्याला योग्य ते फळ जे आहे ते दिवाळीचं मिळत नाही. तो दिवा आहे म्हणजे पितृदिवा. आपण नेहमी तर पितरांची सेवा करतो, पितृपक्षात अगदी महिनाभर पितरांची पंधरवड्यामध्ये सेवा केलेली असते, पण नेमकं ऐन दिवाळी लक्ष्मीपूजना दिवशीच आपण पितरांना आपल्या विसरतो. त्यामुळे पितरांच्या आत्म्याला कुठेतरी ठेस पोचत असते आणि त्यामुळे आपलं आपलं नुकसान होत असतं मित्रांनो. त्यामुळे आपल्या पितरांना दिवाळी असो, सणसूद असो, कधीही विसरायचं नाही. आपल्या पितरांच्या नावाने घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून हा पितृदोष शांतीसाठी आपल्या कुटुंबावरती पितरांचा आशीर्वाद मिळावा यासाठी हा जो आहे तो एक दिवा तुम्हाला लावायचा आहे मित्रांनो. तो दिवा लावल्याने आपल्या घरावरती पितरांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहत असतो. आपलं सगळं काही इथून पुढचे जे काही सणवार आहेत ते व्यवस्थित आणि चांगले जात असतात. त्यामुळे दर सणाला आपल्याला पितृ पितृंसाठी एक दिवा जो आहे तो आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. सातवा जो दिवा आहे तो म्हणजे जलदेवता. पाण्याच्या भांड्याजवळ तुम्हाला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. जीवनातील स्थिरता आणि शांतता तुमची वाढत असते. या दिवशी नदी तलावाजवळ सुद्धा जाऊन तुम्ही एक दिवा जो आहे तो असा लावू शकता. त्यांनी सुद्धा माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळणार आहे. आठवा जो दिवा आहे तो म्हणजे अन्नपूर्णा देवीसाठी. तो दिवा जो आहे तो तुम्हाला स्वयंपाकघरात तुमच्या चुल्याजवळ लावायचा आहे.
किचनचं सगळी स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला किचन साफसुथरा करून घ्यायचं आहे. तिथं तुम्हाला किचनवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक, हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहिल्यानंतर त्या तुम्हाला जिथं आपण अन्न शिजवतो त्या गॅसजवळ, चुलीजवळ तुम्हाला एक दिवा असा लावायचा आहे. नववा दिवा जो आहे तो सूर्यदेवाला तुम्हाला लावायचा आहे. तो मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचा आहे. दरवाजाच्या उजव्या बाजूला दिवा हा सूर्यदेवतांसाठी लावला जातो. त्यामुळे आरोग्य, तेज आणि प्रगती आपल्याला प्राप्त होत असते मित्रांनो. दहावा जो दिवा आहे तो चंद्रदेवाला लावायचा आहे. तो मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. त्यामुळे घरात सुख, शांती, प्रेम आणि स्थैर्य तुम्हाला मिळत असतं मित्रांनो. अकरावा दिवा जो आहे तो आपल्या कुलदेवतेसाठी लावायचा आहे. आपल्या कुलदेवतेच्या प्रतिमेसमोर हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घराचं, कुळाचं लक रक्षण होत असतं आणि आपल्या कुलदेवतेची सतत कृपा आपल्यावरती राहत असते. बारावा जो दिवा आहे तो दिशा देवता दिवा आहे. घराच्या चारही कोपऱ्यात एका एका कोपऱ्यात तुम्हाला एक एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळत असते आणि आपल्यावरती माता लक्ष्मीची जी आहे ती कृपा आपल्याला मिळत असते. शेवटी घराच्या उंबरठ्यावर दोन दिवे लावा, एक उजवीकडे एक डावीकडे. हे दोन्ही दिवे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण लावत असतो मित्रांनो. त्यामुळे अशा प्रकारचे जे दिवे आहेत ते तुमच्या घरामध्ये प्रकाशाचं वातावरण निर्माण करत असतात. माता लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि या तेरा दिव्यांचा प्रकाश म्हणजे केवळ प्रकाश नव्हे तर तो आपल्या जीवनातील शुभ शक्तींचा प्रतीक आहे. जर तुम्ही श्रद्धेने या साऱ्या गोष्टी केल्या तर नक्कीच माता तुमच्या घरामध्ये विराजमान होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर तुम्हाला सर्व काही लाभणार आहे. जर तुम्ही हे सर्व दिवे श्रद्धेने लावले तर लक्ष्मी माता नक्कीच घरात स्थायी स्वरूपात तुमच्या राहणार आहे. तर भक्त हो, या दिवाळीत या तेरा दिवांच्या प्रकाशात तुमचं घर उजळून निघो, संपत्ती, आरोग्य आणि आनंदाचा वर्षाव हो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मी मातेचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. जय माता लक्ष्मी.